नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाचे अपडेट आपल्या समोर आलेले आहे. अमरावतीमध्ये घडलेली ही घटना आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा FRSचा कामाचा ताण कमी होणार आहे. तसेच अन्य मागण्या जसं की आपलं पेन्शन, ग्रॅज्युएशन या मागण्यांचा प्रश्न सुद्धा लवकरच सुटणार आहे. आपल्याला प्रोत्साहन भत्ता म्हणून जी रक्कम भेटते ती रक्कम एक रकमी आपल्याला लवकरच भेटणार आहे अशी माहिती आपल्या समोर आलेली आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा FRS कामाचा ताण कमी करा आणि अन्य मागण्यांसाठी अमरावतीमध्ये दिलीप उटाणे यांच्या अध्यक्षतेखाली धरणे आंदोलन करण्यात आले. त्याच्यामध्ये बघा, 4 सप्टेंबर गुरुवारी हे झालेलं आहे. बघा, FRS चेहरा ओळख प्रणालीची सक्ती तात्काळ रद्द करावी. तांत्रिक अडचणीमुळे अंगणवाडी सेविकेंना अडथळा निर्माण होत आहे. THR मधील अन्नाचा दर्जा कमी आहे, त्यामुळे शिजलेल्या अन्नाची लाभार्थी शिजलेल्या अन्नाची मागणी करतात. पोषण कार्डसाठी आवश्यक उपकरणाचा अभाव यामुळे अचूक काम करता येत नाही अशी माहिती त्यांनी समोर आणलेली आहे. या प्रमुख तसेच मागण्या आहेत आपल्या. तसेच बघा, पेन्शन, ग्रॅज्युएटी या ज्या रखडलेल्या मागण्या आहेत त्या मागण्यांसंदर्भात दिलीप उटाणे यांच्या अध्यक्षतेखाली गुरुवारी अमरावती जिल्ह्यामधील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी एक दिवसीय धरणे आंदोलन करत महिला व बाल विकास विभागावर कार्यालयावर जोरदार निदर्शने केली. यावेळेस मोठ्या संख्येने अंगणवाडी सेविका व मदतनीस तसेच अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियनचे आयटकचे जे काही सदस्य आहेत ते सदस्य उपस्थित होते. अंगणवाडी सेविकेंना मदतनीसांना जे रखडलेले त्यांचं प्रोत्साहन भत्ता आहे तो प्रोत्साहन भत्ता त्याला न मानता पूर्ण मानधन त्यांना सरसकट त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात यावे अशी सुद्धा मागणी या आंदोलनामध्ये करण्यात आली. या आंदोलनाचे नेतृत्व राज्याध्यक्ष अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियन आयटक अंगणवाडी राज्याध्यक्ष दिलीपभाऊ उटाणे यांनी केले. जिल्हाध्यक्ष महेश जाधव यांच्या विविध पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी याच्यामध्ये सहभाग घेतला होता. शासनाच्या धोरणाविरोधात इथं तीव्र नाराजी व्यक्त केली गेली आणि महिला व बालविकास विभाग कार्यालयावर जोरदार अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी आंदोलन केले. या आंदोलनामध्ये रविकांत गवई, मीरा कैतवास, अरुणा देशमुख, माया पिसाळकर, रंजना धोटे, बेबीताई ब्राह्मणे यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. आंदोलकांनी स्पष्ट इशारा दिलेला आहे की मागण्या मान्य न झाल्यास आंदोलनाची तीव्रता वाढवण्यात येणार असल्याचे मोर्चेकरांनी सांगितलेले आहे. त्यामुळे सरकारने लवकरात लवकर अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या ज्या काही प्रमुख मागण्या आहेत त्या मागण्या लक्षात घेऊन लवकरात लवकर त्या मागण्या पूर्ण करावे, अन्यथा आंदोलन तीव्र करणार आहे असा इशारा देखील इथं सरकारला देण्यात आला आहे. तर बघूया आता आपण सरकारला या इशाऱ्याचा किती प्रमाणात असर होतोय ते हे पाहणे सर्वांसाठी खूप महत्त्वाचे ठरणार आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे ताईंनो, कारण की याच्यामध्ये महत्त्वपूर्ण मागणी करण्यात आली आहे. अंगणवाडी सेविकेंना 15,000 रुपये सरसकट जी मानधन वाढ दिलेली आहे ती सरसकट द्या. तसेच मदतनीसांना 8,500 रुपये जी मानधन वाढ देण्यात आली आहे ती सरसकटपणे द्या अशी मागणी या व्हिडिओच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. त्यामुळे जास्तीत जास्त मित्र मैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, लाईक केल्यानंतर व्हिडिओला हाईप करायला विसरूच नका. आणि अशाच फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे अंगणवाडीचे नवनवीन अपडेट्स आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.